नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास, घटक पृथ्वीवरील सजीव, उपघटक प्राणी सृष्टी. आज आपण काही प्राण्यांची ओळख करून घेऊयात आणि त्यांच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. चला तर मग. ही गाय आहे. गाय पाळीव प्राणी आहे. हा आहे जंगलचा राजा सिंह. हा प्राणी आहे चित्ता. चित्ता हा खूप वेगाने धावतो. हे खवले मांजर आहे. वेगवेगळ्या प्राण्यांचा वेगवेगळा आवाज हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. हे फुलपाखरू आहे. हा वाघ आहे. वाघाच्या चेहऱ्यावर काळे पट्टे असतात. अन्न मिळवण्यासाठी, विविध कारणासाठी प्राणी हालचाल करतात. हा हत्ती आहे. हत्ती जंगलात राहतो. हा गोरिला आहे. हे वटवाघूळ आहे. पक्षी वाटत असलं तरी ते अंडी न घालता पिल्लांना जन्म देते.
सरपटणाऱ्या प्राण्यांपैकी हा आहे सरडा. सरडा परिसरानुसार आपला रंग बदलतो. सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये साप आहे. सापाला पाय नसतात. हा प्राणी आहे उंट. उंट बहुधा वाळवंटी भागात राहतो. हा आहे डायनासोर. हा आहे कोकिळ पक्षी. याचा आवाज खूप गोड असतो. कोंबडी ही पक्षी आहे पण हवेत उडत नाही. अंडी घालते. ते उबवून त्यातून पिले बाहेर येतात. हा गेंडा आहे. जंगली प्राणी आहे. ही मांजर आहे. ती पिल्लांना जन्म देते. हा कुत्रा आहे. हा पाळीव प्राणी आहे. हा घोडा आहे. घोडासुद्धा पाळीव प्राणी आहे. हा जिराफ आहे. त्याची मान खूप उंच असते म्हणून तो वरच्या वर झाडाची पाने खातो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.